पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत एका दुचाकीस्वाराने पोलिसावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. दुचाकी चालकाने पोलिसाच्या डोक्यात दगड घालून त्यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात राजेश गणपत नाईक वयवर्ष सत्तेचाळीस हे पोलीस हवालदार जखमी झालेत. फुरसुंगीतील भेकराईनगर चौकात हा प्रकार घडलाय. या घटनेनंतर दुचाकीस्वार फरार झालाय. तसेच या घटनेचा व्हिडिओ आता Social मीडियावर व्हायरल होतोय. पुण्याच्या फुरसुंगीतील भेकराईनगर परिसरातील चौकात ही घटना घडली आहे. या चौकात पोलीस हवालदार राजेश नाईक ड्युटीवर होते. यावेळी नाईक यांनी दुचाकी चालवताना फोनवर बोलणाऱ्या व्यक्तीला अडवलं होतं. याचा राग आल्यानं त्याने रस्त्यात पडलेला दगड राजेश नाईक यांच्या डोक्यात मारला. यात राजेश नाईक गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर आरोपी फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेचा व्हिडिओ आता Social मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. पुण्यात कोयता गँगने सहाय्यक पोलीस निरीक्षकावरच कोयत्याने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. कोयता गँगच्या हल्ल्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक गंभीर जखमी झाले आहेत. रत्नदीप गायकवाड असे हल्ल्यात जखमी झालेल्या सहाय्यक पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. पुण्यातील रामटेकडी परिसरात कोयता गँगच्या गुंडांना पकडण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड गेले होते. या गुंडांना पकडत असतानाच त्यांच्यावर कोयता गँगने हल्ला केला. त्यामुळे परिसरात खळबळ माजली. या हल्ल्यात जखमी झालेल्या रत्नदीप गायकवाड यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. निहाल सिंग नावाच्या आरोपीने एपीआय रत्नदीप गायकवाड यांच्यावर हल्ला केला. निहाल सिंग हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याने याआधीही पोलिसांवर हल्ले केले आहेत, अशी माहिती समोर आली आहे. हल्ल्यावेळी दुसरा आरोपी राहुल सिंग ही तिथे होता. तोही रेकॉर्डवरील आरोपी आहे. या दोघांकडे यापूर्वी अवैध पिस्तूल देखील आढळून आल्या होत्या. चिकन सीख कबाब टिक्का, शोरमा, लेग तंदूर, मटन दालचा दम बिर्याणी, चिकन खिमाचा स्वाद घ्यायचा आहे मग लजीज सीख कबाब सेंटर, जेम्स बजाज शोरूम शेजारी, सर्वे नंबर पंधरा, टेकवडे पंपासमोर, हडपसर. संपर्क नव्वद अकरा झिरो नऊ सत्तर एकोणीस.